हॅलो, मी sneha. चॅनलवरती नवीन असाल तर माझं इंट्रोडक्शन देते. मी हाऊसवाईफ आहे. सध्या मी कंटेंट क्रिएट करते आहे यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती. बरेच वेगवेगळे व्हिडिओ शूट करते, रिव्ह्यूचे व्हिडिओ, भरपूर कंटेंट तुम्हाला इन्स्टा आणि यूट्यूबवरती पाहायला मिळेल. तुम्ही sneha aani barach kahi search केले तर इंस्टाग्रामवरती सुद्धा माझं अकाउंट आहे. मिशोवरचे प्रोडक्ट्स, फ्लिपकार्ट, ॲमेझॉनवरचे प्रोडक्टचे रिव्ह्यूचे व्हिडिओसुद्धा मी बनवत असते, ते सुद्धा तुम्ही एकदा नक्की चेक करा. आजचा दिवस सुरुवात केला कालच्या उरलेल्या कामापासून. काल डोशाचं बॅटर बनवायचं होतं, मग ते सर्व भिजू घातलं होतं. तांदूळ रागी मिक्स करून मी तांदूळ भिजवते कधी, म्हणजे कसं थोडंसं हेल्दी होऊन जातं आणि रागी पण छान असते हिवाळ्यामध्ये. मग ते सर्व काही बॅटर करून घ्यायचं होतं. मी थोडंसं एक्स्ट्रा बॅटर बनवते कधी, म्हणजे एक वीक तुम्ही स्टोअर करू शकता बॅटर फ्रीजमध्ये सहज आणि काही होत नाही. हेल्दी पण तसंच राहतं, त्यातले काहीच न्यूट्रिशन कमी होत नाहीत. असं बऱ्याच जणांना वाटतं की तुम्ही बॅटर वगैरे फ्रीजमध्ये जर स्टोअर केलं तर त्याचं न्यूट्रिशन कमी होतं, पण तसं अजिबात होत नाही. त्याला बाहेर ठेवून जर तुम्ही व्यवस्थित फर्मंट होऊ दिलं ना तर तुम्ही 4-5 दिवस सहज ते फ्रीजमध्ये ठेवून हवं तेव्हा काढून वापरू शकता. फक्त तुम्हाला वापरताना काय करायचं आहे, फ्रीजमधून जेव्हा तुम्ही काढता बॅटरला तेव्हा फक्त तुम्हाला त्या वेळेला जेवढं बॅटर हवं आहे तेवढंच काढायचं आहे आणि त्यातच मीठ मसाले मिक्स करायचे. बाकीचं बॅटर जसंच्या तसं मीठ सोडा काहीच मिक्स न करता फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. म्हणजे कसं ते बॅटर व्यवस्थित आहे तसं छान राहतं, त्याला काहीच होत नाही. बऱ्याच दिवसापासून मी असं करते, धावपळ होते तेव्हा मग तुम्हाला अचानक काय बनवायचं सुचत नसेल किंवा एका दिवशी कंटाळा आला असेल तर तुम्ही हे बॅटर वापरून त्या दिवशी मस्तपैकी डोसे वगैरे करू शकता. याच्यामध्ये मी प्रमाण घेतले 2 वाटी तांदूळ, अर्धा वाटी उडदाची डाळ आणि अर्धा वाटीपेक्षा थोडंसं कमी मी याच्यामध्ये रागी घेतली आहे, म्हणजेच नाचणी. पीठ असेल तर मग तुम्ही नंतरनं मिक्स करा, म्हणजे जेव्हा फर्मंट करायला ठेवता तेव्हा मग मिक्स करू शकता. माझ्याकडं अख्खी रागी होती त्याच्यामुळं मी ते तांदळासोबतच भिजायला घातली होती आणि एकदमच सगळं मिक्सरमधून काढून घेतलं. काल खूप शूटिंग वगैरे झालेलं, व्हिडिओ शूट केले होते. आज खूप सारं मला एडिटिंग करायची आहे. इन्स्टावरती मी आत्ता टाकायला चालू केलेत. आधी मी पोस्ट करायचे परंतु एवढं कंटिन्यू पोस्ट करत नव्हते किंवा नॉर्मल फिरायला गेलेले वगैरे व्हिडिओज किंवा फोटोज असतील तेवढंच करायचे. मग आज म्हटलं की घरातले पटकन कामं उरकून घेऊयात आणि मग नंतरनं मला एडिटिंग वगैरे करता येईल. त्याच्यासाठी मग सकाळी थोडंसं 1-2 व्हिडिओ एडिट केले. त्याच्यामध्ये मला खूप उशीर झाला. मग झाडांना पाणी वगैरे द्यायचं होतं, ते पण खूप उशिरा दिलं. मोस्टली काय होतं, सकाळी उठलं की मी पहिलं काम तेच करते, झाडांना पाणी देते, कारण की दिवसभर दुसऱ्या कामांमध्ये ते राहून जातं. 1-2 दिवस नाही दिलं तरी झाडांना पाणी चालतं, पण सध्या खूप हीट आहे इकडं.
दिवसभर खूप गरम होतं आहे आणि रात्री खूप थंडी आहे, असं सध्या काहीसं वातावरण इथं चालू आहे. त्यामुळे मग झाडांना पाणी पण रोज रोज द्यायला लागते. आज मी विचार केला की थोडंसं प्रोटीन इंटेक वाढवायला पाहिजे, कारण की बऱ्याच दिवसापासून प्रोटीन कमी होते दोघांचंही. म्हणून म्हटलं की चला आज मस्तपैकी मुगाला मोड आलेले उसळ आहे त्याची छान उसळ बनवूयात. आणि त्याचबरोबर यांना रोज प्रोटीन घेण्याची सवय आहे, अधूनमधून ते स्किप पण होतं. मग आज त्यांच्यासाठी प्रोटीन बनवलं. प्रोटीन बनवताना काही नाही, प्रोटीन पावडर यूज करायचं, त्याच्यामध्ये दूध घालायचं आणि शुगर वगैरे वापरायची नाही. तुम्ही कॉफी पावडर वापरू शकता. कॉफी घेणं चुकीचं नसतं, फक्त ते तुम्ही योग्य प्रकारे घ्यायला पाहिजे. याच्यामध्ये जर कॉफी घेतली तर दिवसभर तुम्हाला एनर्जेटिक फील होतं, म्हणून मग त्याच्यामध्ये थोडीशी कॉफी ॲड केली. आणि स्वीटनेससाठी मग याच्यामध्ये मध ॲड करा, मध नाही ॲड केलं तरी पण चालेल. वे प्रोटीन आम्ही वापरतो. तुम्हाला जर त्याची लिंक हवी असेल प्रोटीनची तर ती मी कमेंट बॉक्समध्ये टाकते. प्रोटीन आपल्याला एक्सपेन्सिव्ह वाटतं, परंतु खूप दिवस टिकतं. 3-4 महिने सहज तुम्ही रोज घेतलं तरीसुद्धा तुम्हाला ते भरपूर पुरतं. त्याच्यामुळं एकदाच हेल्थसाठी इन्व्हेस्ट करायला काहीच हरकत नाही. आम्ही दोघं पण प्रोटीन अधूनमधून घेत असतो, कारण की आपल्या रोजच्या जेवणामध्ये तेवढं आपल्या बॉडीला जेवढं प्रोटीन लागतं तेवढं मिळत नाही. आणि वेट लॉससाठी पण प्रोटीन खूप चांगलं असतं. फक्त तुमची थोडीफार शारीरिक हालचाल असली पाहिजे, म्हणजे तुम्ही वॉकला जाताय किंवा मग थोडंसं एक्सरसाइज करताय असं असलं तर डेली प्रोटीन घ्यायला काहीच हरकत नाही. बऱ्याच जणांना वाटतं की प्रोटीन बॉडीसाठी चांगलं असतं का नाही, घ्यायला पाहिजे का नाही, त्याचे काही साईड इफेक्ट आहेत का नाही. प्रोटीनमध्ये काही साईड इफेक्ट नसतात, फक्त तुम्ही ते चांगल्या कंपनीचं वापरलं पाहिजे. आणि एवढा आपण विचार कोल्ड्रिंक्स पिताना ज्याच्यामध्ये फक्त साखर असते तेव्हा करत नाही, परंतु काहीतरी हेल्थचं चांगलं असलं की मग असे विचार आपण करत बसतो की यानं काय होईल त्यानं काय होईल. असो, मग मुगाची उसळ पण बनवायची होती, म्हटलं की चला वेगळी रेसिपी टाकण्यापेक्षा याच्यामध्येच पूर्ण आपण ॲड करूयात. पहिला कांदा माझा खराबच निघाला. एकतर कांदे चिरताना एवढं डोळ्याला पाणी येतं, चष्मा घातलेला असतो तरीसुद्धा अजून सवय होत नाही आहे. कांदे खूपच तिखट आहेत वाटते. पांढरा कांदा असतो ना तो तेवढा तिखट नसतो, मला तो आवडतो. काल आमचं वॉचमन चेंज झालं आहे, मग आज मला स्वतःच खाली कचरा टाकायला जावा लागला. बाहेर गेल्यानंतर ना मला आधीच्या वॉचमनचे बायको भेटली. मग माहिती झालं की काय प्रॉब्लेम झाला आहे आणि ते इथं जवळ दुसऱ्या एका अपार्टमेंटमध्ये राहत आहेत. ते अपार्टमेंट आणखीन तयार झालेलं नाही आहे, तिथलं बांधकाम चालू आहे, पण ते तसंच त्यांच्या दोन लहान मुलांना घेऊन राहत आहेत.
काय करू शकतो? त्यांना बोलून मी परत घरी आले. पोटासाठी माणसाला काय काय करावं लागतं, किती धावपळ करावी लागते. कधी कधी खूप ग्रेटफुल वाटतं की आपल्याला एवढं सर्व काही चांगलं मिळालेलं आहे, व्यवस्थित आपण घरामध्ये राहतोय, 2 टाईम 3 टाईमला हवं ते खायला आपल्याला मिळते. याच्यासाठी देवाकडे खरंच तुम्ही धन्यवाद द्यायला पाहिजे. आपण बारीक सारीक गोष्टींसाठी कुरकुर करत असतो की माझ्याकडे हे नाही आहे, ते नाही आहे, परंतु अशा काही लोकांना बघितलं ना की वाटते की आपण खरंच देवाचे आभार मानत नाही जेवढे आपण मानायला हवेत, की आपल्याकडे सर्व काही आहे, घरातले सर्व छान आहेत, सगळ्यांच्या तब्येती चांगल्या आहेत, आपल्या डोक्यावरती छत आहे. या गोष्टी आपण खूप हलक्यामध्ये घेतो, परंतु ज्यांच्याकडे या गोष्टी नाहीत त्यांच्याकडं बघितल्यानंतर समजतं की आपण किती लकी आहोत की आपल्याला या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. परंतु माणसाचं कसं असतं ना की कंटिन्यू काही ना काही पाहिजे असतं, अपेक्षाच संपत नाहीत आणि आपल्या अपेक्षाच आपल्या निराशाचं कारण आहेत. आपण मोठ्यांकडं बघतो, म्हणजे आपल्यापेक्षा ज्यांच्याकडं जास्त आहे त्यांच्याकडं बघतो आणि आपल्याला हे हवं आहे ते हवं आहे असं म्हणत राहतो आणि मग स्वतःच नाराज होतो. सध्या सोशल मीडियामुळे तर एवढा प्रॉब्लेम झाला आहे. इंस्टाग्रामवरती बघतो, यांनी घर घेतलं, यांनी गाडी घेतली, हे इकडे फिरायला गेले, ते तिकडे फिरायला गेले, पण त्यांच्या आयुष्यातले प्रॉब्लेम्स आपल्याला सोशल मीडियावरती बघायला मिळत नाहीत. आपल्याला फक्त चांगल्या चांगल्याच गोष्टी सोशल मीडियावरती बघायला मिळतात, इंस्टाग्रामवरती बघायला मिळतात आणि मग वाटतं की आपली लाईफ किती बोरिंग आहे, आपण कुठंच जात नाही किंवा मला हे घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे. पण त्यांच्या आयुष्यातले प्रॉब्लेम्स पण असतात, ते आपल्याला दिसत नाहीत. आणि खरंच कुणी का स्वतःचे प्रॉब्लेम असं जाहीरपणे टाकेल ना, तर याचा पण विचार करून आपण आहे त्याच्यामध्ये समाधानी आणि सुखी राहायला पाहिजे. आजचा दिवस एवढा काही खास नव्हता. दुपारचं जेवण करून भरपूर एडिटिंग केली. मग हे म्हणाले की चल आज तू खूप वेळ लॅपटॉपवरती होतीस आणि खूप काम झालं तर तुला छानपैकी भेळपुरी पाणीपुरी खाऊ घालतो. मग आम्ही जाऊन खाऊन आलो. लेट झाला येताना, मग बाहेरच खाणं झालेलं, त्यामुळं म्हटलं की आज जेवण स्किपच करूया. आणि मग रात्री दोघांनीही छानपैकी हळद दूध घेतलं प्यायला. आज खूप काम झालेलं, मग शांत झोप लागावी म्हणून हळद दूध बनवताना त्याच्यामध्ये थोडंसं जायफळ किसून टाकलं होतं मी. म्हणजे थोडं जायफळ टाकलं तर कसं झोप छान लागते आणि दुसऱ्या दिवस पण पूर्ण आराम झालेला असतो. आपण भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या. बाय बाय, नमस्कार.